निवडणुकीच्या आधी एकनाथ खडसेंचा शरद पवार गटात प्रवेश, पक्षाकडून तिसऱ्यांदा उमेदवारी मिळणार नाही, एकाच मतदारसंघात तिसऱ्यांदा उमेदवारी पक्ष कशी देणार, रक्षाताईंचं तिकीट कट होणार, अशा एक ना अनेक नकारात्मक चर्चा या रावेर मतदारसंघात सुरू होत्या. भारतीय जनता पार्टीची स्ट्रॅटेजी पाहिली तर खरंच आपल्याला उमेदवारी मिळणार का असा सवाल रक्षा खडसेंच्या मनात होता. त्यांचं टेन्शनही वाढलं होतं. पण पक्षातील नेत्यांची साथ आणि पक्ष नेतृत्वाचा धक्कातंत्राला फाटा या गोष्टी विद्यमान खासदार रक्षा खडसे यांना तिसऱ्यांदा उमेदवारी मिळवून देण्यामध्ये महत्त्वाच्या ठरल्यात. भारतीय जनता पार्टीने बुधवारी उमेदवारांची दुसरी यादी जाहीर केली आहे. त्यात रावेर लोकसभा मतदारसंघाच्या विद्यमान खासदार रक्षा खडसे यांना तिसऱ्यांदा उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. रावेर मतदारसंघ हा भारतीय जनता पार्टीचा स्ट्रॉंग होल्ड असलेला मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. या मतदारसंघात दोन वेळेस रक्षा खडसे याच भाजपच्या तिकिटावर निवडून आल्यात. पण यंदा मात्र जळगाव जिल्ह्याच्या राजकारणाला कलाटणी देणाऱ्या अनेक घटना घडल्या आहेत. भाजपतील कारभाराला कंटाळून एकनाथ खडसेंनी पक्ष सोडला आणि शरद पवारांना साथ दिली. त्यानंतर गौण खनिजाच्या प्रकरणाचा ससेमिरा सुद्धा खडसे कुटुंबियांच्या पाठीमागे लागला. तर दुसरीकडे भाजप नेत्यांच्या मनात काही वेगळं चाललंय का, एकाच उमेदवाराला तिसऱ्यांदा उमेदवारी कशी द्यायची असे प्रश्न निर्माण झाले होते. यातूनच मग रक्षा खडसेंना यंदा तिकीट मिळणार की नाही अशा सुद्धा चर्चा या मतदारसंघात सुरू होत्या. परंतु तिकीट देताना खासदाराचं मतदारसंघातील काम आणि जनतेचा कौल सुद्धा विचारात घेतला जातो. यात जनतेनं नेहमीच माझं नाव पुढे ठेवलंय, तिकीट मिळेल असा विश्वास होता. जनतेच्या पाठिंब्याच्या बळावर पक्ष नेतृत्वाने मला तिसऱ्यांदा संधी दिली असं मत आता रक्षा खडसे यांनी व्यक्त केलंय. एका बाजूला भीती वाटत होती, भीतीचं वातावरण काही दिवसांपासून जिल्ह्यात होतं. 10 वर्षांपासून मी संघटनेत आणि मतदारसंघात काम केलं आहे. ज्यावेळी मी मतदारसंघात फिरायचे त्यावेळी जनतेचा मला नेहमीच पाठिंबा राहिलाय. संघटनेनं मला जी जबाबदारी दिली ती मी पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे असा विश्वास होता की संघटना माझा विचार करेल. आज या गोष्टीचा आनंद आहे की मागील काळात काही गोष्टी घडल्यानंतर सुद्धा पक्षाच्या नेत्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला असं रक्षा खडसे यांनी म्हटले. याशिवाय गौण खनिज प्रकरणाच्या फेरचौकशीबाबत रक्षा खडसेंनी स्पष्ट केलंय की गौण खनिज प्रकरणात 137 कोटींच्या वसुलीची जी नोटीस आली होती त्यात माझाही शेअर होता. या प्रकरणात मी सरकारकडे माझं म्हणणं मांडलं, सत्यता काय आहे तेही सांगितलं. त्यात सरकारला सुद्धा तथ्य जाणवलं आणि सरकारने या वसुलीला स्थगिती दिली आणि सरकारने या नोटिसीबाबत स्पष्ट सांगितलं आहे की या प्रकाराची फेरचौकशी केली जाणार आहे. मंडळी, आता याबद्दलच्या तुमच्या काही प्रतिक्रिया आहेत त्या आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्याच राजकीय विश्लेषणांबद्दल जाणून घेण्यासाठी letsupp मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.